नमस्कार, महाराष्ट्र सिव्हिल टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबईमध्ये बऱ्याच झोपडपट्ट्यांमध्ये एस आर ए प्रकल्प रखडलेले आहेत. मग त्याची विविध कारणे असतील, परंतु लिंबोणीबाग एस आर ए गृहनिर्माण संस्था लवकरच आपला प्रकल्प पूर्ण करून झोपडीधारकांना सुमारे तीनशे सत्तर चौरस फुटाचे हक्काचे घर मिळवून देण्यास कटिबद्ध आहे. त्यासाठी आवश्यक असलेले पंच्याहत्तर टक्के इतके संख्याबळ सदर संस्थेकडे आहे. तसेच झोपडपट्टीधारकांना एक लाख कॉर्पस फंड व इतर पायाभूत सुविधा मिळणार आहे. तसेच प्रकल्प सुरू असताना तेरा ते चौदा हजार घरभाडे झोपडीधारकांना मिळणार आहे. अपात्र झोपडीधारकांना पात्र करण्याची जबाबदारी सदर संस्थेने घेतली आहे. या तर भेटूया लिंबोणीबाग एस आर ए गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक अरुण कांबळे यांना.
नमस्कार, महाराष्ट्र सिव्हिल टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दोन हजारच्या दशकात आपण पाहिलं असेल की एस आर एचं पेव फुटलं होतं. सर्वत्र सर्व झोपडपट्ट्यांमध्ये एस आर एचे प्रकल्प राबवले जात होते. त्यातले काही प्रकल्प सक्सेस झाले तर काही रखडले. मग ते काही शासनाचे धोरण असो किंवा अ, रहिवाशांमधील वाद असो किंवा बिल्डरची आर्थिक परिस्थिती याच्यावरती डिपेंड होतं. त्यामुळे काही प्रकल्प सक्सेस झाले किंवा अ, बंदही पडले आणि काही सक्सेसही झाले. तर अशाच एका सोसायटीमध्ये आलेलो आहोत. लिंबोणीबाग एस आर ए गृहनिर्माण संस्था या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या सोसायटीचे मुख्य प्रवर्तक आणि माजी नगरसेवक अरुणजी कांबळे आपल्यासोबत आहेत. तर या त्यांच्याशी काही चर्चा करूया. सर, मला सांगा की आज अ, तुमच्या सोसायटी म्हणजे तुमची सोसायटी स्थापन होऊन जवळजवळ अ, दहा ते पंधरा वर्ष झाले, परंतु आत्तापर्यंत आपली सोसायटी म्हणजे एस आर ए प्रकल्प राबवू शकली नाही किंवा अ, रखडलेले आहे. तर काय नेमकं कारण असू शकतं?
दोन हजार सहा साली आम्ही डेव्हलपर सदानंद शेट्टी आर्किटेक्ट याची नारायणगुरू सभागृहामध्ये चेंबूर पी एल लोखंडे मार्ग सर्वसाधारण सभा घेऊन त्यांची नियुक्ती केली आणि पुढील कामकाजाला सुरुवात झाली. ते होत असताना या लिंबोणीबाग विभागामध्ये दोन प्रवाह त्या ठिकाणी निर्माण झाले. काही लोकांचं असं म्हणणं होतं डेव्हलपरच्या माध्यमातून न करता स्वयंविकासाच्या माध्यमातून काही प्रोजेक्ट राबवू. त्या ठिकाणी त्या तिथेही त्या काळामध्ये ॲनेक्चर पात्र ॲनेक्चर निर्माण करण्यासाठी किंवा परिच्छेद दोन निर्गमित करण्यासाठी सत्तर टक्के झोपडीधारकांची मान्यता असावी लागत होती. अगदी सत्तर टक्के झोपडीधारकांची मान्यता त्या ठिकाणी असावी लागत. त्या ठिकाणी त्यावेळी दोन हजार पंधरापर्यंत सत्तर टक्के मान्यता आम्हाला मिळालीच नाही. कारण स्वयं विकास नावाचा जो या ठिकाणी प्रकार, त्यालाही लोकांची मान्यता होती, लोकांचा पाठिंबा होता. त्यावेळी चाळीस पंचेचाळीस टक्के लोक त्यांच्याकडे होते. त्यामुळे दोन हजार पंधरा साली परिच्छेद दोन हे निर्गमित झालं आणि त्याच्या अगोदर दोन हजार चौदा साली शासनाने काही नियम बदली केले. पूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव साली ट्रान्सफर केसेस पात्र होत होत्या, दोन हजारच्या नंतरच्या ट्रान्सफर केसेस पात्र होत नव्हत्या. तोही कायदा आल्यामुळं बऱ्याच चाळीस हजार आणि दुकानदाराला साठ हजार असा कायदा आल्या कारणाने अनेक पात्रतेची संख्या त्या ठिकाणी वाढली. त्यात अनेक प्रश्न निर्माण झाले होते. आणि त्यानंतर दोन हजार सतरा साली आमचा एल वाय त्या ठिकाणी निर्गमित झाला. म्हणजे खऱ्या अर्थाने विचार केला दोन हजार पंधरापासून आमची प्रक्रिया चालू झाली. परिशिष्ट दोन पंधरा साली निर्गमित झालं, कारण सत्तर टक्के मेजॉरिटी लोकांनी आम्हाला सत्तर दोन हजार पंधरा सालीच दिली.
म्हणजे तुमची सत्तर टक्के मेजॉरिटी आहे म्हणायला.
हा सत्तर टक्के आज आत्ता आमची सत्तर आमच्याकडे स्वयंविकासाचे रतन निर्माण सहकारी आमच्यासोबत आलेले आहेत. अनेक जे ग्रुप होते इथं दत्तनगर असतील, मुस्लिम पाटील लोक ते आमच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
मग सर सध्या दोन पॅनल आहेत, आता चौदा तारखेला काहीतरी निवडणूक आहे पॅनलची, मग ते का असे दोन पॅनल का निर्माण झाले?
पहा तुम्ही इतर अनेक सोसायटी या परिसरामध्ये असतील किंवा मुंबई शहरामध्ये असतील, प्राथमिक अवस्थेत कुणाची निवडणूक होत नाही. बिल्डिंग बनल्यास सर्व सर्वसाधारण इमारत बनल्यावर निवडणूक होती, परंतु आम्ही लोकशाही मानणारे पहिली निवडणूक आम्ही दोन हजार अठरा साली झाली, आता से दुसरी निवडणूक आहे. लोकशाही प्रक्रियेमध्ये अनेकांना अधिकार आहे निवडणूक लढवायचा. या ठिकाणी काही असंतुष्ट लोक आहेत राहुल शाह मंडळाचं, त्यांचे विषयच वेगळे आहेत, त्यांचे विषय त्यांच्या हॉल आणि व्यायामशाळेच्या मर्यादित आहेत. तरी जाणीवबुजून लोकांना डेव्हलपरविषयी, सोसायटीविषयी अनेक विषय संभ्रमपासून खोटे नाटे आरोप करून त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी लोकांना हा प्रोजेक्ट होऊ नयेच. मुळामध्ये आज जवळजवळ अडीचशे लोकांना अडीचशे लोकांना आम्हाला भाडे दिलेले झोपडीधारकांना, दोनशे लोक बाहेर आहेत पूर्ण रेंट घेऊन. हे माहीत असताना सुद्धा जाणीवपूर्वक हा प्रकार राहुल शाह मंडळ तथाकथित लोकांनी बुद्धनगर दोन या ठिकाणी सुद्धा केलेला आहे. प्रोजेक्ट रख रखडवायचा मुळामध्ये त्यांना ही स्कीमच मान्य नाही. लोकांचं घर होऊन लोकांचं जीवनमान उंचावं हे राहुल शाह मंडळात विद्यमान कमिटीला मान्यच नाही. मुळामध्ये प्रश्न त्यांचा हॉलचा आहे. हॉल व्यायामशाळा ही महानगरपालिकेच्या मालकीची आहे, मालक महानगरपालिकेचा आहे. जावेद खानच्या काळामध्ये ते हॉल आणि व्यायामशाळा बांधलेली आहे. त्या काळात ट्रॉम्बे विश्व संस्था नावाच्या मंडळाकडे जावेद खाननी तो हॉल महानगरपालिकेने सुपूर्द केला चालवायसाठी. त्या काळामध्ये आनंद बागुल त्या संस्थेचे सदस्य होते, ट्रॉम्बे विश्व संस्थेचे आनंद बागुल त्यावेळी कार्यकर्ते होते. त्यांच्या माध्यमातून हॉल त्या मंडळाला सांभाळण्यासाठी दिलेला आहे, मालकी म्हणून दिला नाही. आज ते त्यांना वाटतं आम्ही जे मालक आहोत, त्यांचं असं म्हणणं आहे कोणत्या परिस्थितीत ते हॉल आम्हाला मिळाला पाहिजे. मुळामध्ये तो मिळण्याची जबाबदारी सोसायटीची नाही ना विकासकाची नाही, ती जबाबदारी महापालिकेची आहे. पण जाणीवबुजून हॉलच्या माध्यमातून त्या ठिकाणी इतर विषय आणायचे आणि लोकांना संभ्रमात पडून हा प्रोजेक्ट दिरंगाई कशी होईल आणि डेव्हलपर निघून कसा जाईल हा त्यामागचा मोठा त्यांचा वाद आहे.
सर एस आर ए प्रकल्पामध्ये जास्तीत जास्त मोठा गहन प्रश्न असतो तो अपात्र झोपडीधारकांचा. तर सर आपण सोसायटीच्या मार मार्फत जे अपात्र झोपडीधारक आहे यांच्यासाठी आपण काय तजवीज करणार आहात?
मुळामध्ये आत्तापर्यंत आमच्या जवळ नऊशे अठ्ठेचाळीस लोक पात्र झालेले आहेत. ती सगळी त्यांची फीज आणि ती जबाबदारी विकासकाने घेतलेली आहे. आताही जे अपात्र आहे त्यांची ज सगळी जबाबदारी आमची आहे.
म्हणजे ट्रान्सफर फी वगैरे ते
ट्रान्सफर फी असेल, जिथं जो खर्च असेल, जबाबदारी पूर्णपणे विकासकानं घेतली आहे. तसं आमचा एम ओ ई आहे, त्या प्रकारचे आम्ही आता अपात्र झोपडीधारक हमीपत्र लिहून देतो आहे, त्यामुळे ती जबाबदारी पूर्णपणे आमची आहे. सतरा जा जानेवारी रोजी जे ए जी एम झाली सतरा एप्रिल, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की ती जबाबदारी आमचीच आहे. कारण का आता नवीन दोनशे दहाचं सर्क्युलर आले, त्या अनुषंगाने त्यांना पात्र करणं आमची जबाबदारीच आहे, कारण त्याशिवाय त्यांना भाडं मिळणार नाही. आम्हाला त्यांना दोन हजार पंधरा साली जो ॲनेक्चर प्रारूप निर्गमित झाल्यानंतर एल वाय घ्यायच्या अगोदर त्या ठिकाणी परिसरातील लोकांचं पाण्याचं बिल ते डेव्हलपरनी भरलं. लँड प्रीमियम आहे जवळ सोळा करोड त्यांनी भरला. लोकांना पात्र करण्याचा ट्रान्सफर फी रेंट त्यांनी भरला. आज जे विरोधक पात्र म्हणून उमेदवार उभे आहेत त्यांचा पात्र करण्याचा खर्चही सदानंद शेट्टींनीच केलेला आहे. आम्ही एक लाख रुपये कॉर्पस घेतलेला आहे, तीनशे प्लस सत्तर सज्जा म्हणून एक्स्ट्रा घेऊन घेतलेला आहे. आता आजूबाजूला कोण देत नाही, ते आम्ही करून घेतलेलं आहे. अशा अनेक गोष्टी घेतलेल्या आहेत जे समाज उपयोगी आहेत. असं उगाच आपण काहीतरी त्या ठिकाणी करत नाही. सगळ्या वास्तू सगळं जे आहे ते सगळं विकासाच्या याच्यामध्ये आपल्या सर्वांना मिळणार आहे. लोकांना सुसज्ज घर असेल, सगळ्या गोष्टी असतील ज्या आम्ही एक्स्ट्रा एम ओ एमध्ये घेतलेल्या आहेत. कोणताही असा पॉईंट ठेवला नाही की जो लोकांना ते आवडत नसेल, सर्वांना आवडणार आहे. तो एजिएममध्ये लोकांना सांगितलं आहे. नवीन सुधारित प्लॅननुसार दत्तनगरची इमारत दत्तनगरमध्ये, ह्या इथं इमारत ह्या बाजूला आणि त्या पलीकडच्या इमारती पलीकडच्या रस्त्याला, हे त्या ठिकाणची लोकांची मागणी होती, तेही आम्ही मान्य केलेली आहे. त्या सगळ्या गोष्टी मंदिर ज्या ठिकाणी मंदिर त्या ठिकाणी दिले, लोकांच्या सहकार्याने त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि जे दुकानदार आहेत, मार्केट आहे, जे लोकांचं मार्केट आहे, ते मार्केट आपल्याच दुकानाचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे, तेही एम ओ. आणि या ठिकाणी अजूनही सांगतो, आमचं भाडं साडेतेरा आता साडे चौदा आहे. इथं कोणाला तेवढं भाडं घर मालकाचं नाही. दुकानाचं भाडं वीस हजार सत्तावीस हजार आहे आणि दरवर्षी दोन हजार एक हजार त्यात वाढ आहे. आजूबाजूच्या कोणत्याही प्रोजेक्ट त्या ठिकाणी दिले नाही. अशा प्रकारे आम्ही काम करत आहोत, लोकांच्या भल्यासाठी काम करत आहोत, लोकांच्या करत आहेत. तरी काही लोक जाणीवपूर्वक जे विकास विरोधी आहे त्या प्रोजेक्टला विरोध करत आहेत, त्या लोकांना आपण या निवडणुकीत धडा शिकवून लुंबिनी बाग सहकार विकास पॅनलला निवडून देऊ. त्यांची निशाणी आहे कप बशी. हे पुन्हा एकदा सांगतो,
सर, बाजूच्या प्रभागामध्ये आपलेच डेव्हलपर होते सदानंद शेट्टी आणि असे वल्गना आहे की ते पळून गेले वगैरे, तर आणि आता इथेही तेच विकासक आहेत, तर मग काय जर ते तिकडे पळून गेले असते तर इथं कसा विकास करतील?
भीमवाडीची सुरुवात लॉकडाऊनच्या काळामध्ये अगोदर झाली आणि लॉकडाऊनमध्ये मुंबई शहरामध्ये अनेक प्रकल्प रखडले, अनेक उद्योग गेले. त्या काळामध्ये रेंट थकलं गेलं आणि त्या रेंट थकल्याच्या अनेक तक्रारी हायकोर्टामध्ये सुद्धा, त्यामुळे दोनशे दहाचं सर्क्युलर त्या ठिकाणी निघालं. मुळामध्ये सदानंद शेट्टीने तो प्रोजेक्ट चालू केला, त्यांना लॉकडाऊन आलं, त्यामुळे भाडं थकलं, त्यामुळे बोंबाबोंब झाली. त्यामुळे त्यांनी आमच्या इकडे काम करताना सुद्धा सहविकासक नेमला त्यांनी, अनेक पार्टनर घेतला, त्या ठिकाणी तोच पार्टनर तिथेही घेतला आणि ते काम प्रगतीपथावर केलं आणि ते काम आता पुन्हा नेत चालू आहे. त्यांचं पूर्ण थकल्या रेंट दिलेलं आहे, सहविकासकाच्या माध्यमातून ते काम चालू आहे.
म्हणजे ते सध्या काय स्टेटस आहे तिथे?
दुसऱ्या माळ्यावर चालू आहे काम, आपण जाऊन बघू शकता.
म्हणजे कन्स्ट्रक्शन चालू आहे.
कन्स्ट्रक्शन चालू आहे, लोकांना भाडं पण दिलेलं आहे.
अ, आता मला सांगा की आपण आपल्या सोसायटी च्या मार्फत अ, रहिवाशांकडे कोणते मुद्दे घेऊन जाणार? आता पॅनल आहे तुमचं, तो चौदा तारखेला निवडणूक आहे, तर कोणते मुद्दे नेमके घेऊन जाणार आहात?
मुळामध्ये सोसायटीला विलंब झालेला आहे, याला अनेक कारणं आहे, अनेक परिस्थिती आहे. सत्तर टक्के मेजॉरिटी कमी असल्यामुळं त्या ठिकाणी तो विलंब दहा आठ दहा वर्षाचा आहे. मध्याच्या काळात कोविड आलं तोही, आणि तरी आम्ही दोन हजार बावीसला जे लोक मिसिंग होते, जे नाय सामील नव्हते सोसायटीच्या परिशिष्ट नव्हते नावं, त्यांचे दोनशे बाराचं नवीन आम्ही परिशिष्ट काढलं आणि दो चौदाशे अकरा प्लस दोनशे बारा आता सोळाशे तेवीस घरं झालेली आहेत. या सर्वांना पात्र करण्याची जबाबदारी आमची आहे आणि लवकरच आम्ही दोन हजार तेवीसला जानेवारी डिसेंबर दोन हजार बावीसला ए जी एम घेऊन कामकाज चालू केलेलं आहे. तेवीसला भाडं द्यायचं चालू के चालू झालं आहे, पण त्या अनुषंगाने जाणीवपूर्वक वीस ते पंचवीस लोक राहुल शहामुळे संलग्न लोक जाणीवपूर्वक लोकांना संभ्रमात पाडून ह्या प्रोजेक्टला विरोध करत आहेत, विकासाला विरोध करत. मला म्हणायचं आहे की लोकांनी, झोपडीधारकांनी अशा विकासविरोधी मानसिकतेच्या विरोधामध्ये आपलं काम केलं पाहिजे आणि त्यांच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे.
सर, एस आर ए मार्फत पाचशे सतरा सोसायट्यांची अ, यादी काढली होती, त्याच्यामध्ये आपल्या विकासकाचं नाव आहे.
भीमवाडीचा प्रकार म्हणजे भाडं थकलेला प्रकार नाव आहे ते, भाडं थकल्या याच्यामध्ये नाव आहे ते.
ब्लॅक लिस्टेड मध्ये.
नाही नाही असं नाही, ब्लॅकलिस्टेड नाही, भाडं थकवलेल्या लोकांची यादी होती ती.
ओके, ठीक आहे सर. शेवटचा प्रश्न, आपण या आपल्या सोसायटीच्या मार्फत अ, झोपडीधारकांना काय संदेश द्याल?
झोपडीधारकाला संदेश देणार, लुंबिनी बाग सहकारी गृहनिर्माण संस्था यांचा पाया तुमच्या सहकार्याने आम्ही आम्ही निर्माण केलेला आहे आणि ते करत असताना आम्ही लोकांशी लोकांच्या घरात स्वप्न चांगल्या प्रकार करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, आम्ही बांधील आहोत आणि आम्ही जाणीवबुजून ह्या क्षेत्रात आलो नाही, आम्ही जाणीवपूर्वक आलेलो आहे, अपघाताने आलो नाही. काही लोक अपघात त्या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांचं ज्यांना हॉल सांभाळता येत नाही, व्यायामशाळा सांभाळता येत नाही, त्यांनी भाड्याने दिल्यात, त्यांच्या हॉलमध्ये गेले तर घाण वास येतो. अशा मानसिकते लोक ज्याला बाबासाहेबांची घटनाही मान्य नाही, ते लोकशाही विरोधी आहे, अशा लोकांना थारा न देता आमचा पॅनलला लुंबिनी बाग सहकारी विकास पॅनलला आपण बहुमताने निवडून द्या आणि हा प्रकल्प चालू करण्यामध्ये सु सुरू करण्यामध्ये, लोकांचा विकास करण्यामध्ये आपण कब्बशीला मतदान द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
तर हे होते आपल्या लिंबोणीबाग कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे मुख्य प्रवर्तक अरुणजी कांबळे. यांनी बऱ्याच अ, म्हणजे रहिवाशांच्या ज्या काही शंका असतील ते त्यांचं निरसन झालं असेल असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. Video journalist Akbar Ali sir, Ravi Nadar, Maharashtra Times, सवाल महाराष्ट्र. जय हिंद.